नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक दोन, प्रश्न एकतीस ते साठ, मालिका पूर्ण करा. इयत्ता पाचवी Navoday Pravesh Pariksha मानसिक क्षमता चाचणी. यापूर्वीचा आपण एक ते तीस एक ते तीस प्रश्न आपण बघितलेत. आता त्या पुढील प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवात करूया या व्हिडिओला. मालिका पूर्ण करा. यातील प्रश्न सोडवताना पुढील साधारण नियम लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला. आकृती किंवा चिन्हे घड्याळातील काट्यांच्या फिरण्याच्या दिशेत घटीवत किंवा त्यांच्या विरुद्ध दिशेत प्रतिघटीवत फिरतात किंवा सरकतात. आपण बघितलं पहिल्या व्हिडिओमध्ये. दुसरा नियम आहे, पहिली व तिसरी या प्रश्न आकृत्या सारख्या असतात, म्हणून दुसरी व चौथी या प्रश्न आकृत्या देखील सारख्या असायला हव्यात. नियम क्रमांक तीन बघा, सरळ रेषेतील तीन किंवा चार चिन्हे क्रमाने उजवीकडे डावीकडे सरकतात. चौथा नियम यामधला चिन्हांची संख्या कमी होत जाते किंवा वाढत जाते. तर हे नियम आपण लक्षात ठेवायचे आहेत. प्रश्न बघा, पुढील प्रत्येक प्रश्नात तीन प्रश्न आकृत्यांची मालिकाने दिलेली आहे आणि चौथी जागा कोरी ठेवलेली आहे. प्रश्न आकृत्याच्या एका विशिष्ट क्रमसंगतीमध्ये आहेत. प्रश्न आकृत्यांच्या पुढे दिलेल्या उत्तराच्या आकृत्यामधून अशी आकृती तुम्हाला शोधायची आहे की जी चौथ्या आकृतीची जागा घेईल आणि क्रमसंगती पूर्ण होईल. त्या आकृतीच्या वर्णाक्षराचे वर्तुळ तुम्हाला काळे करायचे आहेत, रंगवायचे आहेत. तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न पहिला यामधला आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या. तुमचा टाइम सुरू करूया. या उत्तर आकृतीमधील या प्रश्न आकृतीमध्ये कोणती आकृती जागा घेईल अचूक ओळखायचं आपल्याला. पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया. पहिली व तिसरी प्रश्न आकृत्या एकमेकांच्या आरशातील प्रतिमा आहेत, पहिली आणि तिसरी. त्याचप्रमाणे दुसरी व चौथी प्रश्न आकृती एकमेकांच्या आरशातील प्रतिमा असायला हव्यात. म्हणजे ही आकृती आणि यामधील कोणती आकृती, बी डी आकृती प्रतिमा असायला हव्यात, म्हणून उत्तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. बत्तीसावा प्रश्न बघूया. प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि उत्तर आकृत्याही. तुमचा टाइम सुरू करूया आपण. नीट काळजीपूर्वक आपण निरीक्षण करायचं आहे आणि या क्षमता चाचणीवरील व्हिडिओ प्रश्न सोडवायचे आहेत. पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी बसेल. स्पष्टीकरण आहे, बाण प्रतिघटीवत नव्वद अंशातून वळत जातो. हे बाण नव्वद अंशातून वळत गेलेले आहे, म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा पर्याय प्रश्न क्रमांक तेहतीस. आकृत्या तुमच्या समोर आहेत, काळजीपूर्वक आपण निरीक्षण करा आणि तुमचा टाइम सुरू करूया.
तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, बाण प्रति घटीवत नव्वद अंशातून वळत जातो. हे जे बाण आहे नव्वद अंशातून घटवीत गेलेलं आहे, म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. चौतीसावा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत, नीट काळजीपूर्वक निरीक्षण करा. तुमचा टाइम सुरू करूया. अगदी थोडा थोडा फरक असतोय, त्याचं निरीक्षण करून आपल्याला सोडवायचं आहे. पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे. तर स्पष्टीकरण बघूया. प्रश्न आकृतीत प्रथम उजवीकडे व मग डावीकडे वक्र चिन्ह जोडलेले आहे. प्रथम डावीकडे आणि नंतर उजवीकडे, उजवीकडे आणि डावीकडे, आणि यानुसार शेवटी उजवीकडे वक्रचिन्ह येईल, म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. प्रथम उजवीकडे आणि नंतर डावीकडे, प्रथम उजवीकडे डावीकडे, उजवीकडे डावीकडे, आणि अशा तऱ्हेनं बी हे पर्याय बरोबर आहे. पस्तीसावा प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत, काळजीपूर्वक निरीक्षण करा. तुमचा टाइम सुरू करूया. सी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, पुढील प्रत्येक प्रश्न आकृतीत एक म्हणजे हे एस सारखा आकार हे चिन्ह नाहीसे होत गेलेले आहे आणि त्याच वेळी एक नवीन आडवी रेषा तयार होते, म्हणजे हे चिन्ह गायब होते आणि वरची आडवी रेषा तयार होते, आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. म्हणजे या आकृतीमध्ये ही आकृती परफेक्ट बसेल. छत्तीसावा प्रश्न आहे, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. आपण व्हिडिओला पॉज करायचा आहे आणि आकृत्या नीट निरीक्षण करायचं आणि उत्तर द्यायचं आहे. पर्याय क्रमांक ए बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बसेल. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीतील हे जे चिन्ह आहे हे चिन्ह तसेच षटकोनाबाहेरचे चिन्ह हे घटीवत पुढील स्थानावर कोणावर जातात, म्हणजे हे जे चिन्ह आहे आणि हे चिन्ह आहे, षटकोनात एक नवीन रेषा येते, म्हणजे ही रेषा अशा प्रकारे पुढील प्रश्न आकृती तयार होते आणि म्हणून उत्तर ए हे बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. सदोतीसावा प्रश्न आहे, आकृती तुमच्या समोर, तुमचा टाइम सुरू करूया. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, यातील सी आकृती या ठिकाणी बसेल. स्पष्टीकरण आहे बघा, त्रिकोणाबाहेरील चिन्हे म्हणजे हे बाहेरील चिन्हे घटीवत पुढच्या बाजूवर जातात आणि आतील रेषा हे सरकते, डावीकडील उजवीकडे, उजवीकडील डावीकडे या क्रमाने सरकते आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. अडोतीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत, ही प्रश्न आकृती आणि या उत्तर आकृती आहे. नीट काळजीपूर्वक निरीक्षण करा, व्हिडिओला थांबवा आणि आकृती शोधा. तुमचा टाइम सुरू करूया.
डी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीत चौरसाच्या एका बाजूवरील आडव्या रेषांची संख्या म्हणजे ही आडव्या रेषांची संख्या ही कमी होते व चौरसामधील वर्तुळांची संख्या ही एकने वाढते आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. ही संख्या कमी होते आणि हे वर्तुळ वाढत गेलेलं आहे बघा या ठिकाणी, म्हणून पर्याय क्रमांक डी हे या ठिकाणी बरोबर आहे. एकोणचाळीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत, आपण काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि अचूक उत्तर द्या. तुमचा टाइम सुरू केलेला आहे. तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण पाहूया आपण. प्रश्न आकृती प्रतिघटीवत काही अंशात वळते, काही अंशात वळते आणि दोन रेषांना छेदणाऱ्या नवीन रेषेची भर पडते. या दोन रेषांना छेदणाऱ्या नवीन रेषेची भर या ठिकाणी पडते आहे आणि म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा चाळीसावा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. आपण या प्रकारचे नवनवीन सर्व क्षमता चाचणीवरचे Nayoday आणि शिष्यवृत्तीचे व्हिडिओ बघण्यासाठी न्यू education चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी जागा घेईल. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृती प्रतिघटवत नव्वद अंशात फिरते आणि म्हणून उत्तर ए हे बरोबर आहे. एक्केचाळीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृत्या ह्या आणि उत्तर आकृत्या सुद्धा तुमच्या समोर आहेत. काळजीपूर्वक आपण आकृत्यांचं निरीक्षण करा. तुमचा टाइम सुरू करूया. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बरोबर जागा घेईल. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न आकृतीत त्रिकोणाच्या बाजूवरील रेषांची संख्या व त्रिकोणातील गुणाकार चिन्हाची संख्या, म्हणजे ही संख्या आणि ही संख्या एक एकने वाढत गेलेली आहे. बघा या ठिकाणी एकने वाढलेली आहे, या ठिकाणी एकने वाढलेली आहे, हे चिन्ह वाढलेलं आहे आणि रेषा वाढलेल्या आहे, म्हणून उत्तर बी हे बरोबर या ठिकाणी बसेल. बेचाळीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या. तुमचा टाइम सुरू करूया. सर्व विद्यार्थ्यांना आवडलेलं हे चॅनल आहे, सर्व व्हिडिओ या ठिकाणी उपलब्ध आहेत, म्हणून सबस्क्राईब करा. पर्याय क्रमांक सी हे बरोबर उत्तर आहे. या ठिकाणी ही आकृती या ठिकाणी बसेल. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीतील त्रिकोण प्रतिघटवित पुढील बाजूवर सरकतो. हे जे त्रिकोण आहे पुढील बाजूवर सरकलेला आहे आणि रेखांकित भाग तसाच राहतो आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे.
त्रेचाळीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. अगदी काळजीपूर्वक आपण आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. कुठलीही घाई न करता व्हिडिओला थांबवायचं आहे आणि उत्तर शोधायचं आहे. पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी बसेल. स्पष्टीकरण आहे, प्रत्येक प्रश्न आकृतीतील चार चिन्हे काटकोनात वरून घटीवत पुढच्या भागात सरकतात आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा चौवेचाळीसावा प्रश्न आहे. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. बी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण बघा, प्रश्न आकृतीतील एक आड एक स्थानांवर बाणांचे चिन्ह असून, एक आड एक चिन्ह असून बाणांची टोके विरुद्ध दिशात आहे. म्हणजे बघा या ठिकाणी याचं तोंड वर आहे, पुढच्या आकृतीमध्ये याचं तोंड खाली आहे. तर इकडे बघा, यानुसार उत्तर आकृतीतील रेषेवरील टिपका विरुद्ध टोकाला असेल. हा जो टिपका आहे हा विरुद्ध टोकाला आहे, म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. म्हणजे या हा जो टिपका आहे हा विरुद्ध दिशेला आहे, म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. पंचेचाळीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय सुद्धा आणि तुमचा टाइम सुरू करूया. काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि उत्तर सोडवा. पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे. स्पष्टीकरण बघा, चौरसातील गुणाकाराचे चिन्ह घटीवत, म्हणजे हे जे चिन्ह आहे अर्धी बाजू तर वर्तुळाचे चिन्ह प्रति घटीवत अर्धी बाजू सरकत जाते. हे जे वर्तुळ आहे, चौरसाच्या बाजूवरील अर्धवर्तुळांची संख्या एकने वाढत जाते आणि व ही अर्धवर्तुळे घटीवत लगतच्या बाजूवर सरकतात, म्हणून उत्तर बी हे बरोबर उत्तर आहे. सेहेचाळीसावा प्रश्न बघूया. प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. अगदी थोडा थोडा फरक असतो, आपण काळजीपूर्वक निरीक्षण करून सोडवायचं आहे उत्तर. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर उत्तर आहे. हे आकृती या ठिकाणी बरोबर बसेल. स्पष्टीकरण आहे, आयतातील उभी रेषा आडवी होते. आयतातील उभी रेषा ही कशी झालेली आहे? आडवी झालेली आहे आणि त्यावर एक लहान रेषा येते, त्यावर एक लहान रेषा आली आणि म्हणून उत्तर ए हे बरोबर उत्तर आहे. बघा सत्तेचाळीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय सुद्धा तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया.
ए हे पर्याय बरोबर आहे. यामध्ये बघा स्पष्टीकरण आहे, ए बी सी या अक्षरांभोवती तीन रेषांची भर पडते, ए बी सी आणि अधिक गुणाकार आणि शून्य या चिन्हाभोवती तीन रेषांची भर पडेल, म्हणून उत्तर ए सुद्धा बरोबर आहे. अठ्ठेचाळीसावा प्रश्न आहे. प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या तुमच्यासमोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. शांत डोक्याने आपण निरीक्षण करायचं आहे आकृत्यांचं आणि सोडवायचं आहे. पर्याय क्रमांक बी हे बरोबर उत्तर आहे. तर प्रश्न आकृतीतील प्रत्येक चिन्ह घटीवत नव्वद अंशात फिरते. हे जे चिन्ह आहे ते नव्वद अंशामध्ये फिरते आणि घटीवत लगतच्या कोपऱ्यात जाते आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. एकोणपन्नासावा प्रश्न, आकृत्या तुमच्यासमोर आहेत. ही उत्तर आकृती आणि हे उत्तर आकृती आहेत. बघा तुमचा टाइम सुरू करूया. ह्या तीन प्रश्न आकृती आहे, या रिकाम्या चौकटीमधील उत्तर आकृती कोणती बसेल? तर पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बरोबर बसेल. स्पष्टीकरण आहे, प्रत्येक प्रश्न आकृतीत नवीन अवयव तयार होतात. तिसऱ्या प्रश्न आकृतीमधील दोन्ही हात समान स्थितीत आहेत आणि यानुसार पुढील आकृतीत दोन पायही समान स्थितीत असतील, म्हणून उत्तर सी हे बरोबर पर्याय आहे. पन्नासावा प्रश्न, आकृत्या तुमच्यासमोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. काळजीपूर्वक या आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे आणि उत्तर सोडवायचं आहे. पर्याय क्रमांक बी म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. बघा कसं, तर प्रश्न आकृतीमधील दोन्ही प्रकारची चिन्हे ही प्रतिघटीवत पुढील बाजूंवर सरकतात आणि चिन्हांच्या संख्येत अदलाबदल होते. पहिल्या व दुसऱ्या प्रश्न आकृत्यात चिन्हांची एकूण संख्या समान आहे. याप्रमाणे चौथ्या प्रश्न आकृतीत तिसऱ्या प्रश्न आकृतीप्रमाणेच चार चिन्हे हवीत, म्हणून उत्तर बी हे बरोबर उत्तर आहे. या ठिकाणी बघा, हे या ठिकाणी हे ठोकळ गो गोल आहे आणि या ठिकाणी त्याची बदलाबदल होऊन या ठिकाणी बाण आलेले आहेत आणि या ठिकाणी या आकृतीसारखीच वेगळी आकृती असेल, म्हणजेच बी हे पर्याय बरोबर असेल. पुढचा प्रश्न एकावन्नावा, प्रश्न आकृत्या तुमच्यासमोर आणि उत्तर आकृत्याही तुमच्यासमोर आहे. तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. स्पष्टीकरण बघा, प्रश्न आकृतीत वर्तुळाच्या खाली प्रथम हे चिन्ह येते आणि मग हे चिन्ह येते, या क्रमाने पुन्हा एक्स आणि चिन्ह येईल, म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. बघा या ठिकाणी बावन्नावा प्रश्न, आकृत्या तुमच्यासमोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया.
अगदी काळजीपूर्वक आपण आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे आणि अचूक उत्तर सोडवायचं आहे. तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर उत्तर आहे. स्पष्टीकरण बघा, प्रश्न आकृती प्रति घटीवत नव्वद अंशात फिरते व पुढील प्रश्न आकृती मिळते, म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. त्रेपन्नावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. या ठिकाणी क्रिकेटचं साहित्य आहे. पर्याय क्रमांक बी म्हणजे हे बरोबर उत्तर आहे. स्पष्टीकरण बघा, प्रश्न आकृतीत क्रिकेट खेळातील आणखी एका साधनाची भर पड-, पडत जाते आणि म्हणून उत्तर बी. या ठिकाणी एक साधन आहे, या ठिकाणी दोन झाले, या ठिकाणी तीन झाले आणि या ठिकाणी बघा चार साधन झालेले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक बी बरोबर उत्तर आहे. चोपन्नावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. डी हे पर्याय बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बसेल. स्पष्टीकरण बघा, प्रत्येक पंत पंचकोनी आकृती ही गटीवत नव्वद अंशात फिरते व त्यातील लहान चिन्हे क्रमाक्रमाने काळी केलेली आढळतात आणि म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. ह्या आकृत्या नव्वद अंशामध्ये फिरतात आणि हे जे चिन्ह आहे हे चिन्ह काळं होते आणि म्हणून आकृती डी हे पर्याय बरोबर आहे. पंचावन्नावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम या ठिकाणी आपण सुरू करतो आहे. काळजीपूर्वक आपण निरीक्षण करा आकृत्यांचं आणि उत्तर निवडा. तर पर्याय क्रमांक डी अचूक उत्तर आहे. स्पष्टीकरण बघा, चिन्हे प्रति घटवीत लगतच्या कोपऱ्यात सरकतात आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. लगतच्या कोपऱ्यामध्ये सरकतात. बघा याची हे जे अधिकचं चिन्ह आहे लगतच्या याच्यामध्ये सरकलेलं आहे, नंतर इकडे सरकलेलं आहे आणि म्हणून उत्तर डी हे अगदी बरोबर उत्तर आहे. छप्पनावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक बी हे बरोबर उत्तर आहे. स्पष्टीकरण बघा, प्रश्न आकृतीतील तिरप्या रेषा व चिन्हे प्रति घटवत लगतच्या स्थानावर सरकतात, चिन्हे तिरप्या रेषेच्या विरुद्ध भागात जातात आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर उत्तर आहे. सत्तावन्नावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया आपण. काळजीपूर्वक या आकृत्यांचं निरीक्षण करा आणि उत्तर सोडवा.
पर्याय क्रमांक सी म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे याचं, प्रश्न आकृती नव्वद अंशात फिरते आणि त्याच वेळी विरुद्ध भाग काळे होतात, विरुद्ध भाग काळे होतात आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. अठ्ठावन्नावा प्रश्न, आकृत्या तुमच्यासमोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक डी म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे, वर्तुळातील चिन्हे घटीवत पुढील भागात सरकताना दिसतात आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. अठ्ठावन्नावा प्रश्न, एक एकोणसाठवा, आकृत्या तुमच्यासमोर आहेत, तुमचा टाइम सुरू करूया. या ठिकाणी ठोकळे दिलेले आहेत, काळजीपूर्वक आपण या ठिपक्यांचं निरीक्षण करा. तर पर्याय क्रमांक बी हे या ठिकाणी अगोदर परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे, गणाच्या प्रत्येक बाजूवरील काळ्या ठिपक्यांची संख्या एकने वाढताना दिसते. या ठिकाणी बघा, हे एकने वाढलेले आहे, दोनने, हे तीन झाले आणि या ठिकाणी चार, म्हणजेच पर्याय क्रमांक बी वरचे ठोकळे काळे ठिपके, म्हणून पर्याय क्रमांक बी. या व्हिडिओमधला हा शेवटचा साठावा प्रश्न आहे. प्रश्न आकृत्या तुमच्यासमोर आहेत आणि उत्तर आकृत्याही तुमच्यासमोर आहेत. या पुढील घटकावरील व्हिडिओ सुद्धा या चॅनलवरती उपलब्ध आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. तुमचा टाइम सुरू करूया. Nayoday आणि शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओ उपलब्ध आहेत. पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृती घटीवत पंचेचाळीस अंशात वळते आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. ह्या ज्या आकृत्या आहेत ह्या प्रश्न आकृत्या पंचेचाळीस अंशामध्ये वळलेल्या आहेत आणि म्हणून सी हे उत्तर बरोबर आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.